नुसार ज्या पात्र शाळा आहेत त्यांना खरं म्हणजे अनुदान दिलं पाहिजे अध्यक्ष मोदय हो मी एवढंच सांगेन की आपल्या बघा आता जनता म्हणते आता बघा आमची आठवण येते का पेरले ते उगवेल का उगवेल ते टिकेल का टिकेल ते विकेल का या चक्रात अडकलोय आम्ही राब राब राबणाऱ्या हातांना सांगा काय देता तुम्ही सांगा आमच्या कष्टाचा मोल होतो का म्हणून धोरण बनवताना बघा आमची आठवण येते का मोठ्या कष्टाने आई वडिलांनी शिकवलं आम्हाला फिरफिर फिरलो पण काम नाही हाताला आमच्या आई वडिलांनी पाहिलेले स्वप्न पूर्ण होईल का म्हणून धोरण बनवताना बघा आमची आठवण येते का लाडकी लाडकी म्हणून केले आमचे नुकसान सांगा कधी मिळणार आम्हाला मान सन्मान पैसे दिले म्हणजे सारेच होते का म्हणून धोरण बनवताना बघा आमची आठवण येते का स्वातंत्र्याच्या पंचाहत्तराव्या वर्षी आजही वाहत्या नदीतून वाढ काढ काड़, वाट काढतोय जंगल जमिनीसाठी लढतोय आमचे हक्क मागतोय आमचे हक्क आम्हाला मिळतील का म्हणून धोरण ठरवताना बघा आमची आठवण येते का असं कसं जसं तसं आता मिळाले बहुमत तुम्ही म्हणाले महाराष्ट्र आता थांबणार नाही शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळो बेरोजगारी दूर हो महिलांना सन्मान मिळो सुख समृद्धी शांती नांदो एवढीशी तरी अपेक्षा महाराष्ट्राने ठेवावी का म्हणून धोरण बनवताना बघा महाराष्ट्राच्या जनतेची आठवण येते का धन्यवाद माननीय ज्येष्ठ सभागृहाचे आपले सदस्य जयंत पाटील साहेब खूप छान भाषण केलं आपण पण त्याच्यामध्ये दोनशे सहासष्ट नियमांतर्गत आपलं थोडं झक मारणे हा शब्द रेकॉर्ड झालेला आहे तो व्हायरल होऊ नये क्रमांक तुमचं भाषण व्हायरल होऊ नये बाहेर एवढ्या चांगल्या दुरुस्ती करतो झक मारणे माग घेतो आणि मासे मारणे असं शब्द घाला त्यात ओके ठीक आहे त्याच झक मारणे मासे झक मारणे असं आहे तेच